नमस्कार मित्रांनो, कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या लेटेस्ट प्रोमोमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय. यमुना कावेरीला म्हणत असते की तू चिकूची शपथ घेऊन सांग की तू उदय दादावर प्रेम करतेस. तर कावेरी म्हणत असते की माझं तुमच्या भावावर प्रेम आहे. ती यशकडे बघून हे सगळं काही बोलत असते, त्यामुळे यश खूपच खुश होऊन जातो. तर दुसरीकडे यश कावेरीला दुसरीकडे घेऊन येतो आणि तो कावेरीला प्रपोज करत म्हणत असतो की आपल्या मनात जे असतं ना ते आकाशातही दिसतं. तेवढ्यात आकाशात I love you असं दिसतं. तो गुडघ्यावर बसतो, कावेरीचा हात हातात घेतो आणि कावेरीला म्हणतो I love you. तेव्हा कावेरी ही I love you to म्हणून त्याला मिठी मारते. तर दुसरीकडे यमुना कावेरीवर हल्ला करते, तिला बेशुद्ध करते आणि तिला एका पेटीत कोंडून ठेवते आणि ती म्हणत असते की आता बाप्पा बरोबर तुझंही विसर्जन होणार. तर इकडे यश कावेरीला शोधत असतो. कावेरी मात्र त्या पेटीत बंद असते आणि त्या पेटीला शॉर्ट सर्किट लावलेलं असतं. यश कावेरीपर्यंत जाणार तेवढ्यात ते शॉर्ट सर्किट होतं आणि आग लागते. आता कावेरी वाचणार की नाही हे पाहण्यासारखं असेल. असेच मालिकेंचे पुढील अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.